नमस्कार मित्रांनो, पांडुरंग काका मुलाकडे पुण्याला राहायचे. अधूनमधून ते दोन तीन महिन्यातून अमळनेरला घरी यायचे. चार पाच दिवस घरी राहायचे, एकटेच राहायचे ते. ते रिटायर शिक्षक होते. पेन्शन घेण्यासाठी त्यांना घरी यावं लागायचं. काकू मात्र यायची नाही, पण काका दोन तीन महिने झाले का नियमित घरी यायचे. त्यांच्या प्लाट एरियात एक छानसं अगदी लहानसं घर होतं. गावाबाहेर एकदम शांत वातावरण. अशा वातावरणात त्यांचा एक लहानसा प्लाट होता. त्या प्लाटमध्ये ते राहायचे. आता मुलगा पुण्याला नोकरी लागला, त्याच्यामुळे काका आणि काकू मुलाकडेच राहायचे, पण पेन्शन घेण्यासाठी त्यांना यावं लागायचं. तसे दोन चार दिवस राहिले का निघून जायचे ते. ते शिक्षक असल्यामुळे त्यांनी कधीही बाहेर खायचे नाही. स्वतःच्या हाताने स्वयंपाक करायचे. घरात सम सर्व व्यवस्था केलेली होती. त्याच्यामुळे घरचे लोक काही एवढे विचार करायचे नाही. आता काकांचे वय पंच्याहत्तर वर्षाचे होते. एकदा असेच झाले, हिवाळ्याचे दिवस होते, डिसेंबर महिना होता. ते रात्री रेल्वे स्टेशनवरती एक्सप्रेसने उतरले. चला, काय एक किलोमीटरसुद्धा घर दूर नाही, प्लाट एरियात द्यायचे आहे. काय प्लाट एरिया अगदी शांत आणि सुमसाम एरिया असतो. रिक्षावाले जास्त पैसे घेतील. शिक्षक मनुष्य नेहमी काटकसरीने जीवन जगणारे. चला पैदल निघून जाऊ म्हणून ते निघाले. आता रात्रीचे अकरा वाजले होते. रेल्वे स्टेशन ओलांडलं, प्लाट एरियाकडचा रस्ता त्यांनी पकडला. बस असे पुढे येत होते हळूहळू. असं निर्मोष येऊन गेलं सुमसाम, कारण गाडीतून सुद्धा काही जास्त प्रवासी उतरले नव्हते. आणि प्लाट एरिया म्हटलं म्हणजे त्या एरियात कोणीच नव्हतं. एखादं तुरळक वाहन जात होतं, एखादा व्यक्ती जाताना दिसत होतं, बस तेवढाच. असे ते पुढे चालत आले. थोडंसं पुढे येताच एका बत्तीच्या खांबाखाली एक बत्ती लाईट होता. लाईटाच्या खांबाखाली त्यांना त्यांच्या बालपणीचा मित्र दिसला, वसंता. त्यांनी पाहिलं, अरे वसंता. वसंताने हाक मारली, अरे हो पांडू, मी तुझीच वाट बघतोय. अरे कशासाठी वाट बघतो? आणि आता बघितलं का किती वाजले? आता अकरा वाजले आहेत. अरे बाबा, मी दोन तीन महिन्यापासून तुझी वाट बघतोय. तू कसं एकदा गेला, तीन चार महिन्यातून येतो. मागच्या वेळेससुद्धा तू आला पण मला भेटलाच नाही. हो खरंच. मग आता कुठं निघाला? काही नाही, तुला भेटण्यासाठीच मी वाट बघतो इथं. पांडुरंग काकाने आश्चर्याने विचारलं, अरे वसंता, तुला कसं का माहिती मी आज येणार आहे?
वसंत फक्त हसला, जाऊ दे रे, बस चाल, तुला घरी जायचे ना, मी तुझा तुला घरापर्यंत सोबत करतो. पांडुरंग काकांना खूप आनंद झाला, चला घरापर्यंत सोबत येऊन शांत प्लॉट एरिया, गप्पा मारत मारत ते निघाले. पण काय रे वसंता, तू घरी एकटा कसं काय जाशील आता एवढ्या रात्री? वसंत म्हणाला, अरे पांडू, आपण लहानचे मोठे ह्या गावात झालो, पण रात्री बेरात्र काय आपण कधी फिरलो नाही का? तसंच चालला जाईन. नाही रे, पण आता आपलं वय झालं, पंच्याहत्तर वर्षे वय, तुझे पण वय माझ्याबरोबरचंच. वसंत म्हणाला, अरे पांडुरंग, तू गावावरून आला तरी रिक्षा न करता पैदल घरी जातोय आणि मी जाऊ शकणार नाही का? अरे हो खरंच. बस अशी गप्पा मारत मारत हसत खेळत ते पांडुरंग काकांच्या प्लॅटपर्यंत आले. पांडुरंग काकांनी गेट वगैरे उघडलं, कुलूप लावलेलं होतं, गेट उघडलं, द घर घराचे कुलूप उघडलं, घरात आलेत. वसंतही मध्ये आला. वसंत म्हणाला, हे बघ खूप उशीर झाला, आता साडे अकरा झालेले, मी घरी निघतो. आणि हे बघ, एक काम होतं रे तुझ्याशी. पांडुरंग काका म्हणाले, सांग ना रे, काय घाबरतोस? नाही, माझी खूप दिवसाची इच्छा आहे, माझी अतृप्त इच्छा तू पूर्ण कर रे. पांडुरंग काका दचकले, अरे अतृप्त इच्छा काय, सांग ना काय पाहिजे तुला? अरे आपण नेहमी पार्ट्या करायची, तुझी अधूनमधून भेट व्हायची, पण पार्टी झालीच नाही. आता तू इथं किती दिवस राहणार? पांडुरंग काकांनी सांगितलं, हो मी आता चार पाच दिवस राहीन. नाही, पाच दिवस राहा, पाच दिवस की नाही आपण रोज मी तुझ्याकडे येईल आणि आपण पार्टी करूया, माझी तेवढी इच्छा पूर्ण कर. पांडुरंग काका म्हणाले, अरे तू सांगशील त्या सर्व इच्छा मी पूर्ण करीन, सांग ना. काही नाही, पार्टी करायची एवढीच इच्छा आहे बस. पण हे बघ पांडू, कुणाला सांगू नको रे, मी तुला भेटलो की रोज तुझ्याकडे रात्री येईल, मी बरोबर साडेनऊ पावणे दहापर्यंत मी हजर राहील. तू संपूर्ण तयारी करून ठेव पार्टीची, तुला तर स्वयंपाक अगदी फर्स्ट क्लास येतो. हो, पांडुरंग काका म्हणाले. वसंत काका म्हणाले, हे बघ उद्यापासून आहे ना रोज पार्टी करायची आपण, दारू वगैरे सर्व. पांडुरंग काकांना हसू आले. अरे बाबा, आपण पार्ट्या केल्या नाही का आयुष्यभर? कितीतरी पार्ट्या केल्यात, आता पण करू, तुझी इच्छा आहे तर. हो, वसंत काका म्हणाले, हो माझी खूप इच्छा आहे रे, मुलगा माझी इच्छा कधीच पूर्ण करत नाही, मला पूर्ण खात्री आहे तूच पूर्ण करशील. पांडुरंग काका म्हणाले, काय हरकत नाही.
मी पाच दिवस राहणार तुझ्यासाठी, असं मी तीन चार दिवसातसुद्धा वापस निघून जातो, परंतु तुझ्यासाठी पाच दिवस राहीन, बस रोज आपण रात्री पार्टी करायची. वसंत काकांनी सांगितलं, हे बघ पांडू, पण कुणाला सांगू नको म्हणा, आपली भेट झाली, रोज रात्री मी तुझ्याकडे पार्टीला येतो. पांडुरंग म्हणा काही हरकत नाही, कुणाला सांगणार नाही. आणि बघ माझे घर गावात एक, तिकडं तू जाऊ पण नको, माझ्या घरीसुद्धा येऊ नको. ते सुद्धा मग पांडुरंग काकांनी कबूल केलं, कारण मित्रच तो, मित्रासाठी काय करणार नाहीत काका झाला. मग वसंत काका लगेच निघून गेले. पांडुरंग काका विचार करायला लागले, बघा ना कसं आहे वसंताचे जीवन. दोघं बालपणीचे मित्र, दोघं त्या काळात मॅट्रिकपर्यंत शिकले. पांडुरंग काकांची परिस्थिती जेमतेमच होती. त्यांनी लगेच सरकारी शिक्षक म्हणून नोकरी पकडली जिल्हा परिषदेत. पण वसंत काकांचं दहा पंधरा एकर जमीन होती. त्यांनी नोकरी केलीच नाही, बस फक्त शेती करायची आणि ती जमीनसुद्धा बागायती मस्त सांभाळायची. आणि हळूहळू त्यांनी आयुष्यात बरोबर पन्नास एकर जमीन करून टाकली. पन्नास एकर जमीन पूर्ण बागायती. अतिशय मजेशीर दिवस चालले होते. पांडुरंग काकांना सर्व माहिती होतं. आणि कित्येक वेळेस आपण वसंताच्या शेतामध्ये पार्ट्या केलेल्या, भरीत पार्टी असो, कुठलीही पार्टी असो, वसंताने कधी आपल्याकडून पैसे घेतले नाही भरपूर. आणि त्यानंतर आता रिटायर झाल्यानंतर पांडुरंग काका मुलाकडे निघून गेले. ते अधूनमधून यायचे, त्यातून एक किंवा दोन वेळेस त्यांच्या दोघांची भेट व्हायचीच आणि पार्टी व्हायचीच. पण परिस्थिती अशी होती, पांडुरंग काकांना सर्व माहिती होतं. वसंताला एकुलता एक मुलगा, खूप शिकवलं, तो कॉलेजला प्राध्यापक म्हणू लागला. सुनबाईसुद्धा प्राध्यापक. बस दोघं त्यांचे जीवन अतिशय मजेशीर चाललं होतं. एकुलता एक मुलगा, काका आणि काकू खुशीत होती. पांडुरंग काका अठ्ठावन्न वर्षी रिटायर होऊन गेले शिक्षक म्हणून. आणि वसंत काकांचं वय साठ होताच मुलांनी आणि सुनबाईंनी सांगितलं, हे बघा आता तुमचं वय झालं, शेतीबाडी काहीच बघायची नाही, आम्ही सर्व बघू, आहेत गडी माणसं, तुम्हाला काही जरूर नाही. बस त्यांनी हळूहळू सर्व पूर्ण सत्ता ताब्यात घेतली. वसंत काकांना आनंद झाला, चला बा मुलगा आणि सून सर्व बघून घेतील, आपलं काही नाही. पण लवकरच त्यांना पश्चाताप झाला, कारण सत्ता ताब्यात घेताबरोबर वसंत काकांना त्यांनी एक रुपयासुद्धा ती मिळू द्यायची नाही. वसंत काका म्हणायचे, अरे मला काहीतरी खर्चाला दे ना. तर दोघं म्हणायचे, मुलगा आणि सूनबाई, हे बघा तुम्हाला काय कमी आहे आणि तुम्हाला पैशाची आवश्यकताच काय, तुम्हाला काय पाहिजे ते आमच्याजवळ मागा, आम्ही तुम्हाला सर्व पुरवू, बस. पण पैसे मात्र द्यायचेच नाही. त्यांना पश्चाताप झाला की कुठून आपण याला सर्व सत्ता दिली, यांच्या हातात कुठून सत्ता दिली, पण इलाजच नव्हता, गप्प बसायचे. पांडुरंग काका ज्या वेळेला घरी यायचे त्यावेळेला तो वसंत काका यायचे, त्यांची भेट व्हायची, ते सर्व पूर्ण सांगायचे. आणि पांडुरंग काकाने सर्व त्यांची सत्य परिस्थिती माहिती होती. मग प्रत्येक वेळेला काका आले का त्यांच्या पार्ट्या वगैरे व्हायचं. पण ह्या वेळेला त्यांनी मोठं आश्चर्यानं त्यांना थोडंसं आश्चर्य वाटलं, कारण वसंत म्हणाला की मुलाने माझ्या इच्छा पूर्ण केल्याच नाही, खरंच चला पार्टी करूया. आणि त्यांचा मुलगा सुनबाई यांनी गुरु केला होता, त्यांच्यामुळे त्यांच्या घरात मटण मच्छी असं काही चालायचे नाही. म्हणजे पार्टी करायची असेल तर पांडुरंग काकांच्या घरीच पार्टी व्हायची. मग असं चला बुवा, त्यांची परिस्थिती तशी आहे, वसंताच्या घरात आता काही चालत नाही, त्याच्या हातात एक रुपया नसतो, एवढा श्रीमंत मनुष्य, पण कशी परिस्थिती आली. चलो आपला मित्र आहे, फार दिवसातून भेटला, आपण बी पाच सहा महिन्यापासून दोन वेळेस आलो, परंतु त्याच्याकडे जायचं टाईमच मिळाला नाही. आता आपण अतिशय मजेत पार्टी करू. झाला. दुसऱ्या दिवशी काकांनी दिवसभर त्यांचं पेन्शन वगैरे घेतलं, सर्व कामं आटोपले, थोडाफार बाजार केला, घरात सर्व किराणा होताच, फक्त भाजीपाला वगैरे. मग संध्याकाळी त्यांनी मच्छी आणली, फर्स्ट क्लास मच्छी. शिक्षक शिक्षक होते, पण पार्टीच्या वेळेला ते थोडेफार दारू प्यायचे आणि वसंतासाठी तर त्यांना आणावं लागायची. त्यांनी दारूच्या बाटल्या आणल्या, मस्त रात्री नेमकं यांनी सर्व स्वयंपाक वगैरे पूर्ण करून ठेवला. पांडुरंग काका स्वयंपाक करण्यात एकदम पटायत होते, इतका फर्स्ट क्लास स्वयंपाक केला. बरोबर साडेनऊ वाजता दरवाजा ठोकला, दरवाजाचा आवाज आला, अरे पांडू मी आलो आहे, दरवाजा उघड. मग पांडू काकांनी दरवाजा उघडला, वसंतामध्ये आला आणि हे बघ सर्व लाईट अगदी मंद लाईटाचे उजेड ठेव, बाकीचे सर्व लाईट बंद कर बरं, मी आलो कोणालाच सांगू नको, तू कोणाला सांगितलं नाही ना? पांडुरंग काका नाही, बस झाला. मग दोघं मित्र बसले, बालपणाच्या आठवणी, आयुष्यात कसं गेलं. वसंत काका म्हणाले, बाबा रे पांडुरंग, तुझे खरंच चांगलं आहे, तू शिक्षक आहे आणि ती स्वावलंबी आहे, आर्थिक स्वावलंबन. दर दर महिन्याला तुला पेन्शन येतो, पैसे हातात असतात, मन मोकळा तू खर्च करतो. आणि मी आज पंधरा वर्षे झाले, साठी मला साठी लागताच त्यांनी सर्व सत्ता ताब्यात घेतली आणि मला एक रुपया देत नाही. मी जे सांगितलं, आता माझे मी शेवटची इच्छा त्यांना सांगितली की बाबा रे मला मटण खायचं, दारू प्यायची, मच्छी खायची, तर ते माझ्यावरती रागवले. कमाल आहे, आम्ही सर्व सोडले तुम्हाला माहिती ना, असं मागतात तुम्ही, तुम्ही बाहेर जाऊन कुठेही खाऊन येतात आणि घर कशाला आपण बाटवायचं, मुळीच नाही, अजिबात चालणार नाही. बस माझी शेवटची इच्छासुद्धा त्यांनी पूर्ण केली नाही. पांडू काका एकदम त्याच्याले, अरे वसंता असं कसं म्हणतो रे, तुझी शेवटची इच्छा म्हणजे काय?
वसंत वसंत काका नुसते हसले, जाऊ दे रे पांडुरंग, आता काय आहे मनुष्य शेवटी शेवटी आता आपलं वय किती झालेलं आहे? पांडुरंग काका पंच्याहत्तर, बस. मग शेवटी काय, शेवटच्याच इच्छा म्हणावं लागतात ना याला. पण त्यासुद्धा माझ्या मुलाने पूर्ण केल्या नाही. जाऊ दे, आता मी आहे ना, तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करीन. झाला. मग मस्त बालपणाच्या आठवणी गप्पा करत करत त्यांनी पार्टी सुरू केली. दारू पिलेत, नंतर मस्त मच्छीवरती ताव मारला. वसंत काका एकदम तृप्त झाले. खरंच पांडुरंग, तुझ्या हातचा स्वयंपाक म्हणजे मला कधी असा स्वयंपाक जमलाच नाही. माझ्या शेतातसुद्धा बरीच पार्टी व्हायची, कुठलीही पार्टी वरणबट्टी असो बरं, तर तूच स्वयंपाक करायचा, तू खरंच एक्सपर्ट आहे. झाला. मग बालपणाच्या आठवणी वगैरे, पूर्ण आयुष्यभरच्या आठवणी, खूप गप्पा वगैरे रंगल्या. मग यथेच्छ जेवण झालेलं होतं. रात्रीच्या एक वाजला तरी त्यांना समजलं नाही गप्पा मारण्यात. सर्व आवर सावर वसंतानं मी सर्व आवर करू, सर्व मदत करतो, तो काहीच अजिबात मदत करायची नाही, तू माझा मित्र आहेस, माझ्या घरी पाहुणा म्हणून आलेला आहे, मस्तपैकी जेवण करायचं, मी सर्व आवरून घ्या, आता मी सकाळी सर्व भांडे वगैरे सर्व धुईल, चिंता करू नको. बस. मग दोघांनी खूप गप्पा केल्या आणि आता साडेबारा एक होऊन गेले. पांडुरंग काकांना एकदम आठवण आली, अरे वसंता जा रे लवकर घरी, घरी वाट पाहत असतील. वसंत हसला, अरे पांडू तुला माहीत नाही का रे, मी वसरीवरती झोपतो, ते सर्व घरात झोपता, मला वसरीवर झोपायला जागा दिली, मी केव्हा बाहेर गेलो केव्हा आलो कोणी माझ्याकडे बघत नाही, कोणाला टाईमसुद्धा नाही, रात्रीच्या वेळात कोणी बघायला बी येत नाही, बस मी आता आरामात जातो आणि झोपून राहतो. पण हे बघ पांडू, पुन्हा तुला सांगतो, आमच्या घरी अजिबात येऊ नको, आणि एवढंच नाही तर गावात कोणालाही सांगू नको मी तुला भेटलो होतो. पण अरे तू माझे मित्र आहे आणि तुझ्या या शब्दाबाहेर मी आहे का, मी कोणालाही सांगणार नाही. झालं. आणि वसंत काका लगबगीने निघून गेले. पांडुरंग काकांना खूप आनंद झाला, चला आपल्या मित्राचं फार दिवसाची इच्छा पूर्ण केली आणि आपण पाच दिवस राहणार आहे त्याच्यासाठी, रोज काहीतरी आणायचं. चला. मग असंच पाच दिवस अतिशय मजेत गेले. रोज रात्री दुसऱ्या दिवशी मटण आणलं, तिसऱ्या दिवशी त्यांनी जे सांगितलं असेल झिंगे बोंबील अंडी, बस असं पाच दिवस मस्तपैकी मटण आणि मच्छी दोन वेळेस झाली, झिंगे बोंबील अंडी हे सुद्धा त्याच्यासोबत अतिशय मजेत. वसंत खूप खुश झाला, पांडुरंग खरंच रे माझी शेवटची इच्छा तूच पूर्ण केली. पांडुरंग काका म्हणाले, अरे तू असं का म्हणतो शेवटची इच्छा शेवटची इच्छा, अरे प्रत्येक इच्छा मी तुझी पूर्ण करीन, शेवटची हा शब्द वापरू नको. वसंत काका फक्त हसले, अरे बाबा का सांगू तुला, मुलाने माझी इच्छा पूर्ण केली नाही, ती तू पूर्ण केली, जाऊ दे रे, तुझ्या मुलांनी गुरु केलेला आहे, तुझ्या घरात असं चालत नाही, जाऊ दे मी तुला पाठवतोय उलट.
वसंत फक्त हसला. वसंत काका फक्त हसले. का रे पांडू, तू खूप माझी मजा घेतो. बस. वसंत काका यांना नेहमी पांडू म्हणून हाक मारायचे आणि त्याला वसंता म्हणायचे. असं मजेशीर पाच दिवस कुठं निघून गेले समजले नाही. दिवसात ते बाहेर जायचे, फिरायचे, बाजारात सर्वांना भेटायचे, पण त्यांनी वसंत काकांच्या घराकडे ते फिरकलेच नाही. नको, आणि योगायोगाने दिसलो आणि नको काही. वसंताने सांगितलं होतं की माझ्या घराकडे येऊ नको आणि कुणाला सांगायचं नाही. झालं. आता पाच दिवस आटोपले. पाचव्या दिवशी रात्रीच्या वेळेला जेवण वगैरे आटोपलं. असे साडेबारा झाले होते. वसंत म्हणाला, हे बघ पांडू, तुझं खूप भलं होईन रे. पांडू, अरे माझं भलंच झालेलं आहे, तुझेसुद्धा भलं झालं आहे. अरे माझ्यापेक्षा तू किती मोठा श्रीमंत मनुष्य झाला, किती शेतीबाडी, केवढा मोठा बंगला बांधला तू. वसंत काका फक्त हसले. अरे बाबा, हे तर पंधरा वर्षापूर्वी माझी सत्ता गेल्यानंतर मला समजलं कशासाठी आपण एवढं केलं, कसं केलं. आणि आज काही असो, पाच दिवस तुझ्याबरोबर अतिशय मजेदार गेलेत, खूप खाल्लं पिल्लं, माझ्या सर्व इच्छा पूर्ण होऊन गेल्यात. तुने असं म्हणू नको, अजून तुझ्या काही इच्छा असेल, मी पुढच्या वेळेला ना आता दोन तीन महिन्यानंतर त्यावेळेला परत भेटायचं आणि आपण पुन्हा पार्ट्या करू. आताच मी थोडं तृप्त झालो आहे, पुढच्या वेळेला पार्टी नाही केली तरी चालेल, पण पार्टी तर करणारच आणि तू मला भेटायचं. वसंत काकांनी शब्द दिला, हो ठीक आहे, जरूर भेटेन. झालं. मग त्या दिवशी तो खूप आनंदाने वसंत काका निघून गेलेत. पांडुरंग काकांना खूप आनंद झाला, खरंच आपल्या मित्राला आपण शेवटी पाच दिवस कंटिन्यू पार्टी झाली, आपली मजा झाली मित्रासोबत. आयुष्यभर आपण खूप पार्ट्या केल्या, खूप सोबतच राहिलो आणि आता पण खूपच मजा आली. वसंत काका निघून गेले. मग तसे रात्रभर ते रात्री ते झोपले पांडुरंग. सकाळी उठले. सकाळी त्यांना दहा वाजता गाडी होती रेल्वे. स्टेशनावरती आले. स्टेशनावरती आल्या, तिकीट वगैरे काढलं. प्लॅट वसंत काकांचा मुलगा श्रीधर, आता श्रीधर पंत म्हणतात ना, श्रीधर सर प्राध्यापक होते, ते आलेत. नमस्कार काका. त्यांनी दचकून पाहिलं, अरे श्रीधर केव्हा आलास रे तू? काही नाही, सहज आलो होतो, आमच्याकडे पाहुणे मंडळी होती, त्यांना पोचवायला आलो, आता जातो आहे मी. तुम्ही कुठं निघालेत? काही नाही, मी चाललो मी पुण्याला मुलाकडे. श्रीधर पंत म्हणाले, अरे काका, अहो तुम्ही माझ्या घराकडे आता आठ नऊ महिने आले, एकदासुद्धा चक्कर मारला नाही. जाऊ दे रे, कामाच्या गडबडीत मला टाईमच मिळाला नाही. ठीक आहे, मग आता आले तर आता तर यायला होतं. आता काका काय बोलणार त्यांनाच, नाही रे आतासुद्धा मी मला इतके कामं होते तर त्यामुळे मला यायचे जमलंच नाही.
मग वसंत काकांच्या मुलाने सांगितलं, बघा काका फार वाईट झालं हो. काय काय झालं? पांडुरंग विचार, अहो दोन महिन्यापूर्वी माझे वडील तुमचे मित्र एक्सपायर्ड झालेत. हां, पांडुरंगाच्या पायाखाली जमीन, अरे का सांगतोस का तू? हो, आणि ज्यावेळेला ते वारलेत आमच्याजवळ तुमचा फोन नंबर नव्हता, काही नव्हता. तुम्ही दोन तीन महिन्यात कद एक अचानक येतात, तरी मी दोन तीन वेळेस तुमच्या घरी चक्कर मारली तर तुम्ही घर बंदच दिसलं, तुम्हाला कळवतासुद्धा आलं नाही, तुमचा पत्ता नाही, फोन नंबर नाही, काहीच नाही, कसं काय कळवणार? बापरे, पांडुरंग काकांना एकदम आश्चर्य वाटलं, असं कसं सांगतो, खरंच दोन महिन्यापूर्वी गेले? हो, दोन महिन्यापूर्वीच गेले ते. आणि शेवटी शेवटी काय आहे, त्यांचं थोडंसं डोकंच फिरलं होतं. तीन चार महिन्यापासून ते जास्त बाहेर फिरत नव्हते, तब्येत बरोबर नाही, घरातच राहायचे. बस मी त्यांना विचारायला की तुमची इच्छा काय, तर ते एकच सांगायचे, मला मटण आण, मच्छी आण. आता हे आम्हाला चालतं का बरं, आम्ही गुरु केलेला आहे, असं पवित्र घर पाठवायचं का? ते बाहेर जायचे, बाहेर त्यांना परमिशन होती, तुमच्याकडे यायचे, पार्टी करायची, मी आम्ही कधी त्यांना नाही म्हटलं का? पांडुरंग काका हा वाचून त्यांच्याकडे पाहिला, अरे बापरे. मग अरे पण तुम्ही त्यांची इच्छा पूर्ण करा. नाही नाही, असं कसं शक्य आहे, जे गोष्ट आम्हाला आवडत नाही आम्ही तिथनं त्यांची इच्छा पूर्ण केलीच नाही, अशा वाईट गोष्टी कशाला पूर्ण करायचा. झाला. पांडुरंग काकांनी कपाळाला हात लावून घेतला, बाबा रे, अरे पण ते शेवटी वडील होते तुमचे, असं वडील, पण घर पवित्र ठेवायचं बस, एवढंच आमचे ध्येय होतं. आणि त्यांना पण कशाला पाठवायचे शेवटी शेवटी, आयुष्यभर भरपूर खाल्लं ना त्यांनी. पांडुरंग काका हा वाचून त्यांच्याकडे पाहत राहिले. बरं जाऊ दे, मग काय रे पुढे काय झालं? काहीच नाही, सर्व विधी मार्ग केला, तुमचा संपर्क नाही, काही नाही, त्यामुळे नाईलाज झाला. मला माफ करा बरं काका, खरंच तुम्हाला आम्ही कळू शकलो नाही. ठीक आहे. पांडुरंग काका काहीच बोलले नाही. मग श्रीधर पंत निघून गेलेत. पांडुरंग काका विचार करायला लागले, अरे बापरे कमाल आहे, आपण कुणासोबत होतो, मित्रासोबत पाच दिवस रोज रात्री तो साडेनऊला यायच्या बरोबर, साडेनऊ पावणे दहाला तुम्ही आपण सर्व स्वयंपाक करू, अतिशय मजेत गेलो, बा साडेबारा एक वाजेपर्यंत गप्पा मारू, पण असं कधी भासलंच नाही. हां, मात्र एवढं होतं की ज्यावेळेला आपण जेवण करू तर संपूर्ण घरातल्या लाईट बंद करायला सांगायचं, फक्त एकच लाईट, आणि तुम्ही मंद उजेडात ठेवा असं सांगायचं, आणि मग आपण मस्तपैकी जेवण वगैरे करू, गप्पा. पण असं केवढं मोठं आश्चर्य आहे, आपल्या मित्रासोबत, म्हणजे मित्राचं भूतच होतं ते, मित्राचा आत्मा होता. त्यांना तिथंच चक्कर यायला लागली, काय करावं, पण नाही, आनंदसुद्धा झाला. पांडुरंग काकांना खूप आनंद झाला. पाच दिवसपर्यंत मित्रांना जे पार्टी देऊन जेवढा आनंद झाला नसेल त्यापेक्षा जास्त आनंद झाला की नाही काही असो, माझ्या मित्राची शेवटची इच्छा मी पूर्ण केली, अतृप्त इच्छा मित्राची मी पूर्ण केली, बस. त्याने मी वसंताला म्हणालाच होतो, की पुढच्या वेळेला येईल ना, जरूर अजून आपण पार्टी करू. खरंच पुढच्या वेळेस आलो ना आपण वसंताची वाट बघू, हाक मारू त्याला. खरंच येईल का वसंता पुन्हा? का त्याच्या सर्व इच्छा तृप्त झाल्यात म्हणून तो पुन्हा येणार नाही? नाही, पण तो यायला हवा. बस पांडुरंग काका विचाराचे तंद्रीत तेवढ्यात गाडी आली. तस कशी तरी ते गाडीत पटकन बसले. पण शेवटी जाताना त्यांना एक आनंद होता, नाही काही असो, आपल्या मित्राच्या अतृप्त इच्छा आपण पूर्ण केल्या. भलेच ते पाप असेल, मटण खाणं, मच्छी खाणं, दारू पिणं, पण काही असो, तो भूत असून तो सर्व काही खाल्लं त्याने. बस आश्चर्यचकितच झालेत पांडुरंग काका. मित्रासाठी आपण एवढं केलं, खरंच खूप काही चांगलं केलं आपण. आयुष्यभरची आपण मैत्री निभवली. लहानपणापासून तर अगदी तो वसंता वारला, पण त्याने आपली मेल्यावरसुद्धा आपली मैत्री सोडली नाही. खरंच यालाच खरी मैत्री म्हणतात. पांडुरंग काकांना खूप समाधान आणि आनंदही वाटत होता. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकर. तोपर्यंत गुड बाय.